केळवद येथील शेतकरी प्रकाश ढोबळे यांच्या शेतातून गेल कंपनीची गॅस पाईपलाईन टाकण्याचे नियोजित काम सुरू होणार होते. मात्र सद्यस्थिती परिसरातील अनेक शेतकऱ्यांमध्ये पिके उभी असतानाही जेसीबीच्या साहाय्याने जबरदस्तीने पिके उखडून खोदकाम सुरू करण्यात आले आहे. अनेक शेतकऱ्यांना ठरवलेला मोबदला न देता किंवा कोणत्याही पूर्वपरवानगी न घेता हे काम सुरू असल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष व रोष निर्माण झाला आहे. या प्रकारची माहिती मिळताच आम आदमी पार्टीचे तालुकाध्यक्ष पंकज घाटोडे यांच्याकडे शेतकऱ्यांनी मदतीची मागणी केली. त्यांनी तात्काळ केळवद पोलीस स्टेशनचे पी आय अनिल राऊत आणि सावनेर तहसीलदार यांचे ढोबळे यांच्या स संरक्षणासाठी पोलीस बंदोबस्त बाबत लेखी निवेदन सादर केले. मात्र पोलीस बंदोबस्त न दिल्याने घाटोडे व त्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष शेतात जाऊन गेल कंपनीचे अधिकारी व शासकीय प्रतिनिधींसमोर ठामपणे भूमिका मांडली. या चर्चेदरम्यान घाटोडे यांनी शेतकरी प्रकाश ढोबळे यांचे प्रतिनिधित्व करत स्पष्टपणे प्रश्न उपस्थित केला, एकाच शेतकऱ्यांच्या शेतातून किती वेळा शासकीय प्रकल्प चालवायचे? यामुळे जमिनीचे बाजारमूल्य घटते आणि शासनाकडून मिळणारा मोबदला अत्यंत अपुरा व अन्यायकारक असतो. ते पुढे म्हणाले, मोबदला मिळाला तरी बहुतांश शेतकरी हा पैसा आर्थिक नियोजनाअभावी खर्च करून टाकतात. म्हणूनच गॅस पाईपलाईन ज्या शेतकऱ्यांच्या शेतामधून जाते त्यांच्या घरातील एका सदस्याला नोकरी देणे ही गेल कंपनीची सामाजिक जबाबदारी ठरते. या ठाम भूमिकेकडे गेल कंपनीचे अधिकारी देविदास कुंभारे व महेश कुमार यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून येत्या दोन दिवसात प्रकाश ढोबळे आणि आम आदमी पक्षाच्या प्रतिनिधीसोबत बैठकीचे आश्वासन दिले. यानंतर पंकज घाटोडे यांनी समजूत घालून ढोबळे यांच्या शेताजवळील भागाचे काम सुरू ठेवण्यास तात्पुरती मान्यता दिली. या संपूर्ण प्रकरणात तणावाचे वातावरण निर्माण झाले असतानाही आम आदमी पार्टीच्या धैर्यशील व संवादात्मक भूमिकेमुळे तोडगा निघाला. शेतकऱ्याचे हक्क डावलले जाणार नाहीत हा संदेश सर्व संबंधित यंत्रणेला मिळाला. यावेळी आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते संजय टेंबेकर, कालिदास बुदलिया, मोरेश्वर वाघमारे, रवी वानखेडे तसेच अनेक स्थानिक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस निरीक्षक अनिल राऊत आणि डीवायएसपी सागर खरबडे, नायब तहसीलदार कैलास अलवार यांनी तातडीने परिस्थितीवर नियंत्रण मिळविले. आम आदमी पक्षाचा स्पष्ट इशारा, शेतकऱ्यांच्या परवानगीशिवाय कोणीही प्रकल्पाला मंजूर होणार नाही. शेतकऱ्यांचा सन्मान, न्याय, मोबदला आणि त्यांच्या भावी पिढीची सुरक्षितता यासाठी आम आदमी पार्टी शेवटपर्यंत संघर्ष करत राहील, अशी भूमिका आम आदमी पार्टीचे पंकज घाटोळे यांनी ठेवली.